शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज आहे सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस. तर आज आपण सत्तावीस मार्च ते आठ एप्रिलपर्यंतचा हवामान अंदाज देत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण मराठवाडा, पुर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तीन विभागाचा हवामान अंदाज देत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजपासून आठ एप्रिलपर्यंत जो काही वातावरणामध्ये बदल दिसेल तर तो बदल असा असेल. आज आहे सत्तावीस मार्च, तर आजपासून एकोणतीस मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये एक उत्तरेकडून ताशी पस्तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने हवा सुटेल आणि एकतीस मार्चपर्यंत या तिन्ही विभागामध्ये कोरडे हवामान राहील. पुढे एक एप्रिलपासून ते आठ एप्रिलपर्यंत मराठवाडा, पुर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ या तिन्ही विभागामध्ये रोज दुपारनंतर व रात्री वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलका ते किंचित ठिकाणी मध्यम पाऊस होईल. पाऊस सगळीकडे नाही, मात्र ढगाळ वातावरण सगळीकडे राहील. आणि याच काळामध्ये या तिन्ही विभागाचे दिवसाचे कमाल तापमान अडतीस अंश सेल्सिअस एवढे राहील आणि रात्रीचे किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस एवढे राहील. तर शेतकरी बंधूंनो, आज इतकेच.